नमस्कार, मी श्री के.एम. पाटील, area sales manager, Orbit Crop Micronutrient, Sangli. तर आज आपण इथं आलेलो आहोत कासेगाव, तालुका वाळवा या ठिकाणी महेश दिनकर खोत यांच्या केळीच्या प्लॉटमध्ये. हा प्लॉटची लागण 15 मार्च 2025 रोजीची आहे. तर त्यांना आपण ऑर्बिटचे बऱ्यापैकी प्रॉडक्ट देऊन हा अप्रतिम प्लॉट आपण उभा केलेला आहे. तर त्यांच्या तोंडून आपण थोडंसं माहिती घेऊया.
नमस्ते, माझं नाव महेश खोत, गाव कासेगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. आपलं ह्या केळीच्या प्लॉटला बरोबर 5.5 महिने झालेले आहेत. 15 मार्चची ही लागण आहे. तर आपल्याला ह्याच्यासाठी के.एम. पाटील सर आणि मादेकर सर या दोघांचं आपणाला मार्गदर्शन लाभलेलं आहे. हा प्लॉट आपला 15 मार्चचा म्हणजे ऐन उन्हाळ्यातला प्लॉट होता, कारण यावर्षी उन्हाचं टेम्परेचरही खूप होतं. त्यामध्ये केळी लावल्यापासून प्रॉब्लेम होता सिगारलेपचा. त्यामुळे सरांच्या मार्गदर्शनाखाली आपणाला अतिशय चांगला असा प्लॉट आलेला आहे. तर त्याचबरोबर आपणाला जी केळीच्या बागाची जी वाढीची अवस्था असेल किंवा प्लॉटचा जो विकसित हे असेल तर ते आपण त्यापासून खूप समाधानी आहे, कारण तसं आपल्याला याच्यामध्ये रिझल्ट बी भेटलेला आहे. याच्यामध्ये आपण ऑर्बिटचं रेसर असेल, सिलॅब असेल, अन्नपूर्णा ड्रीप असेल ऑर्बिटचं, <clears throat> त्यानंतर 4+ असेल, त्या न्यूट्री किट असेल, या गोष्टींचा आपण ज्या त्यावेळी जसं सरांनी सांगितले त्याप्रमाणे आपण मॅनेजमेंटमध्ये किंवा त्या शेड्यूलमध्ये आपण त्याचा वापर केलेला आहे आणि आपल्याला त्याचा हा रिझल्ट अतिशय चांगल्या पद्धतीने भेटलेला आहे. तर आपले हे बरोबर 2.5 एकराचा प्लॉट आहे. याच्यामधून आपणाला साधारणतः 80-90 टन माल अपेक्षित आहे आणि तो मिळेल अशी एक अपेक्षा आहे. धन्यवाद.
नमस्कार. तर परत आपलं ऑर्बिटच्या यूट्यूब चॅनलला परत एकदा सहर्ष स्वागत. तर आज आपण आलेलो आहे कासेगाव या गावामध्ये, की जे सध्याला केळीचं आगर आहे आणि निर्यातक्षम केळी तयार करणं, निर्यातक्षम केळी तयार करण्याबरोबर त्या केळीची निर्यात करणं आणि युवा आणि प्रगतशील शेतकरी या भागामध्ये खूप आहेत आणि याच भागामध्ये आपण ह्या केळीचं एक चांगलं उत्पादन घेण्याचा जो प्रयत्न केलेला आहे आणि ऑर्बिटची उत्पादनं आणि इथं आपल्याला दिलेला शेतकऱ्यांनी चांगला प्रतिसाद आणि त्या प्रतिसादामधून आपण आज हा केळीचा प्लॉट बघता तर हा 15 मार्च 2025 या तारखेला ग्रँड 9 या जातीची केळीची लागवड केलेली होती आणि आज 28 सप्टेंबर 2025 या तारखेच्या कालावधीपर्यंत जर आपण विचार केला तर जवळपास 5.5 महिने या प्लॉटला झालेले आहेत आणि ही अशी उत्कृष्ट प्रकारची केळीची वेन सुरू झालेली आहे की जेणेकरून साधारणपणे मार्च एप्रिल या महिन्यांच्या मध्ये जी केळीची लागवड केली जाते ती 5.5 ते 6 महिन्यामध्ये केळीची वेन होतेच होते. आता केळीची वेन होणं ही एक सामान्य बाब आहे, पण केळीची वेन होण्याबरोबर ज्या वेळेला ते उत्पादन आम्ही निर्यातक्षम दर्जाचं तयार करणार आहे तर निर्यातक्षम दर्जाच्या केळीचं उत्पादन तयार करण्यासाठी या ठिकाणी जो आलेला बंच आहे, जो घड आहे, म्हणजे या बंचमध्ये असणाऱ्या दोन बंचमधील अंतर दोन फिंगर्स म्हणजेच दोन केळीमधील अंतर जर चांगलं आणि योग्य प्रकारे पडलं, पानांची संख्या झाडावरती चांगली राहणं, पानं हिरवी राहणं, पानं निरोगी राहणं आणि त्या केळीच्या खोडाचा बुंदा हा 40 ते 42 इंचापर्यंत जाणं आणि योग्य प्रकारच्या औषधांच्या खतांच्या व्यवस्थापनामधून जर चांगल्या प्रकारे आपण केळीचं व्यवस्थापन केलं तर आपण प्रत्यक्ष हे जे बघता इथं आपल्याला ह्या 5.5 महिन्याच्या केळीला 11 फण्यापर्यंत म्हणजेच 2 फण्यामधलं अंतर सुद्धा अतिशय चांगलं सहज सुलभ आलेलं आहे. निर्यातक्षम केळी तयार करत असताना आपल्याला घडाचं व्यवस्थापन म्हणजे बंच मॅनेजमेंट करणं हे अतिशय महत्वाची बाब आहे. तर बंच मॅनेजमेंटमध्ये त्या घडावरती कोणत्याही प्रकारचं पिटिंगचा स्ट्रेस येऊ नये, ब्रिजिंगचा स्ट्रेस येऊ नये आणि त्याचबरोबर त्याच्यावरती कोणत्याही प्रकारचे डाग येऊ नयेत आणि ती केळी चांगली म्हणजे उत्कृष्ट प्रकारची तयार व्हावी. आता घडाचं व्यवस्थापन करत असताना सर्वात प्रथम आपल्याला ही जी काही कोलॅप्स झालेली पानं दिसतात किंवा जी खराब झालेली पानं दिसतात ही योग्य प्रकारे कापून घेणं म्हणजेच या केळीमध्ये या घडाचं व्यवस्थापन करणे म्हणजे एक ऑपरेशन सिस्टीम आहे की ज्या ऑपरेशनमध्ये निष्णात तज्ञाच्या गरजेबरोबरच या योग्य प्रकारे ऑपरेशन करणे आपल्याला करणं गरजेचं आहे. की जी ही कोलॅप्स झालेली खराब झालेली पानं आहेत ही बुंध्याला लागूनच्या भागात घासून कापणं की जेणेकरून त्या ठिकाणाहून पाणी बाहेर येणं किंवा वातावरणामधील इतर हानिकारक बुरशींचा प्रवेश त्या आतमध्ये होणार नाही, हे काम आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा करावं लागेल. दुसरं काम म्हणजे की त्या बागेमध्ये येणारे जे कीटक आहेत की ज्या कीटकांच्या मुळे त्या घडांच्या व्यवस्थापनामध्ये अडचण तयार होते, त्या केळींच्या वरती डाग येतात, केळींच्या वरती स्पॉट येतात, रॅशेस येतात, ब्रिजिंग येतं, तर त्या केळींचं व्यवस्थापनाला म्हणजेच त्याच्यावरती येणारा थ्रिप्स आणि ढास या दोन्हीही कीटकांचं नियंत्रण आपल्याला योग्य वेळेमध्ये करता आलं पाहिजे. त्याचबरोबर या घडांच्या मुख्य व्यवस्थापनामध्ये याच्यावरती येणारे जे फ्लॅप्स असतात, हे जे फ्लॅप्स आहेत हे फ्लॅप्स आपल्याला योग्य वेळेत काढता येणं आणि फ्लॅप्स योग्य प्रकारे काढता येणं अतिशय महत्वाचे आहे. या फ्लॅप्सच्या पाठीमागं बहुतांशी किडी राहतात, आश्रयस्थान करतात आणि या केळीच्या फिंगर्सवरती रॅशेस उठवतात की ज्या रॅशेस आपल्याला पुढे भविष्यामध्ये अडचण अडथळे तयार करतात. त्यासाठी हे फ्लॅप्स योग्य वेळेमध्ये काढणं, फ्लॅप्स काढण्याबरोबर समोर असणारं जे फुल आहे, जे पिटल्स आहेत हे योग्य वेळेमध्ये काढणं. म्हणजे पिटल्स जर आपल्याला काढायचे असतील तर हे पिटल्स काढत असताना साधारणपणे वेन झालेल्या घडाला 17 ते 18 दिवसाच्या कालावधीचा तो घड असताना साधारणपणे त्या पिटल्सला म्हणजेच त्या पुढच्या फुलाला ब्राऊन कलर येणं आणि पाठीमागं केळीच्या भागाकडं काळपट रिंग तयार होणं, या वेळेला हे पिटल्स आपल्याला सहजरित्या काढता येतात. आणि हे पिटल्स काढणं म्हणजेच काय की निर्यातक्षम दर्जाच्या केळीमधली ही एक तृतीय किंवा चौथ्या नंबरची पायरी आहे की जे पुढे ब्रिजिंग होणार आहे, की जी केळी एकमेकाला घासणार आहे किंवा भविष्यामध्ये त्याच्यावरती काही विशिष्ट रोगकारक बुरशी आणि कीटक जे आश्रयस्थान आहे ते आश्रयस्थान काढून टाकणं म्हणजे काय की त्याच्यातलं एक महत्वाचं ऑपरेशन आहे. त्याचबरोबर वेन होत असताना आजूबाजूची लगतची पानं काही वेळेला हे फण्यांना घासत असतात, ती पानं फण्यांच्या मध्ये आत गुंतलेली असतात किंवा काही घड डायरेक्ट एखाद्या पानावरती येतो आणि तो आलेला घड पानावरून खाली न येण्याची प्रक्रिया होते किंवा त्याला जो ब्रिजिंग स्ट्रेस येतो त्यासाठी आपल्याला त्याच्या लगतची घासकाम करणारी जी पानं आहेत ती योग्य वेळेमध्ये काढून कट करून घेणं आणि त्या पानांचा आणि त्या केळीच्या घडांचा कुठेही संपर्क येणार नाही या पद्धतीने आपल्याला काम करणं. त्याचबरोबर चांगल्या घडाचं व्यवस्थापन करत असताना वेन होण्याच्या वेळेसच म्हणजे वेन व्हायला सुरुवात झाली की त्या ठिकाणी आपल्याला कीटकनाशक, बुरशीनाशक आणि चांगल्या प्रकारच्या केळीच्या वादीच्या निर्मितीसाठी जे जे स्पेशली केळीमध्ये ऑर्बिटनी रिसर्च केलेलं रेसर आणि फोर्स प्लस या दोन औषधांचा वापर हा केळफूल बाहेर पडलेल्या अवस्थेपासून ते केळीच्या कापणी होईपर्यंत अल्टरनेट 15 दिवसाच्या ते 8 ते 10 दिवसाच्या अंतराने जर शेवटच्या अवस्थेपर्यंत 3 ते 4 वेळेला जर आपण फवारणीच्या माध्यमातून जर दिलं तर खरोखर त्या ठिकाणी निर्यातक्षम दर्जाची केळी तयार होते, केळीची वादी चांगली होते, केळी वाकडी तिकडी होण्याचं प्रमाण अतिशय कमी होतं आणि केळीचं आवश्यक ते कॅलिबर आपल्याला जे पाहिजे आणि आवश्यक ते केळीची लेंथ पाहिजे त्या लेंथ पर्यंत जाता येतं. आकर्षक सुबक प्रकारची केळी होते आणि या ठिकाणी या मार्केटला कापलेली केळी 5 ते 6 दिवस प्रवास करून निर्यातक्षम किंवा ज्या जागेत आम्हाला केळी पाठवायची आहे त्या जागेत केळी पोचल्यानंतर काही वेळेला त्या केळीवरती त्या बाजारपेठेमध्ये जो काही ब्रिजिंग स्ट्रेस येतो तो स्ट्रेस सुद्धा या ऑर्बिटच्या उत्पादनांच्या वापरानंतर येत नाही. म्हणजेच आपल्याला या केळीत चांगलं उत्पादन जर घ्यायचं आहे तर केळीचं व्यवस्थापन म्हणजेच घडाचं व्यवस्थापन करत असताना आपल्याला घड चांगला भरणे, घडाचं चांगलं वजन येणे, केळीची लेंथ चांगली येणे, वादी चांगली लांब पडणं या प्रकारच्या सर्व उपयुक्त कारणांच्यासाठी ऑर्बिटचे फोर्स प्लस आणि रेसर हे अवश्य वापरा. धन्यवाद.